लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून वाहनांची तोडफोड करण्याचे प्रकार वाढलेले असतानाच देवळाली गावातील वाहन तोडफोडीच्या प्रकारानंतर आता सातपूर गावातील देशपांडे कुटुंबियांच्या घरावर हल्ला करत त्यांच्या चार चाकीसह दोन वाहनांची काचा फोडून तोडफोड करण्यात आलेली आहे. तसेच देशपांडे कुटुंबांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा देखील धक्कादायक प्रकार घडलेला आहे. देशपांडे यांच्या मालेगावच्याच नातेवाईकानं हा सर्व प्रकार केल्याचं घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे. या घटनेबाबतची सविस्तर माहिती अशी की सातपूर गावातील भंदुरे वाडा येथे राहणारे साठ वर्षीय विश्वास दिनेश देशपांडे हा आपल्या कुटुंबियांसह राहतात. तेरा जानेवारी रात्रीच्या सुमारास मालेगाव येथील त्यांचा नातेवाईक संशयित विशाल प्रकाश सानप याने देशपांडे यांच्या घरावर लाथा मारत दरवाजा उघडण्यास सांगितलं. मात्र त्यांनी दरवाजा न उघडता पोलिसांना फोन केला. दरम्यान संशयित सानप तिथून त्यावेळी पसार झाला. पोलीस पथकानं देशपांडे कुटुंबियांना घरातून बाहेर न येण्याचा तसेच संशयित पुन्हा आल्यास पुन्हा फोन करण्यास सांगितलं. मात्र पोलीस पथक जाता संशयित सानप याने देशपांडे यांच्या घरासमोरील एक फोर व्हीलर, दोन दुचाकीच्या काचा फोडून तसेच जीवे मारण्याची धमकी देऊन पसार झाल्याची माहिती विश्वास देशपांडे यांनी दिलेली आहे.
हां, सातपूर पोलीस स्टेशनला मी तेरा तारखेला पहाटे दोन वाजता अं, भालेराव साहेबांकडे कंप्लेंट दिलेली आहे तर माझ्या गाड्यांची तोडफोड झाली आहे, घरावर दगड बिगड फेकले आणि शिवीगाळ करून म्हणजे हत्यार घेऊन आलेले होते ते सर्व आणि दोघं जण होते ते हत्यार घेऊन आले, ते दांडे होते आणि हातोडी म्हणजे सेंट सेंटरिंगचे हातोडे राहतात ना, तशा पद्धतीचे हातोड्या होते त्यांच्याकडे.
हं. हं.
आणि असे ते त्यांनी माझ्या गाडी, मोठी गाडी म्हणजे तीन गाड्या तोडल्या त्यांनी. मोठी गाडी बलोनो म्हणून ती तोडली, तिच्यावर हातोडीने वार केले, पुढच्या काचा फोडल्या. टू व्हीलर आहे तिच्या तिचं पूर्ण डॅमेज केलं. दुसरी एक टू व्हीलर आहे, तिला पण पूर्ण डॅमेज केलं त्यांनी आणि अशा पद्धतीने डॅमेज करून ते गेलेले. जे राऊंडअप पोलीस असतात त्या लोकांनी ती कंप्लेंट आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी पूर्ण पंचनामा केला, तिथं गाडीचे फोटो काढले आणि त्याच्यानंतर मला ताबडतोब सांगितलं का तुम्ही पोलीस स्टेशन म्हणजे कंप्लेंट करून द्या. म्हणजे ताबडतोब रात्रीच दोन अडीचला पोलिसांकडे कंप्लेंट करून दिलेली आहे आणि सी सी टी व्हीमध्ये त्यांचा मी फोटेजसुद्धा त्यांना दिलेले आहे. आणि या संदर्भात भालेराव साहेबांना मी त्यांचं संपूर्ण दिले, सी सी टी व्हीचे फोटेज दाखवले, तर त्यांनी मला आश्वासन दिलेले आहे की बुवा याच्यावर आम्ही कारवाई करू.
त्याच्यावरून ओळखण्यात आला तो मालेगावचा आहे.
काय तुमचं काय वैयक्तिक वाद वगैरे असं काही विषय, काय संबंध?
नाही, काहीच नव्हतं, वैयक्तिक वाद काहीच नव्हता.
हां. हं.
असं मला कळालं नंतर का बाबा मुला मुलाला रा- त्यांनी संध्याकाळी काहीतरी फोन केला होता, पैशाची मागणी केली होती, पण त्यांनी त्यांनी काही पैशाची मागणी पूर्ण केली नाही वाटतं, असं काहीतरी ते त्यांनी मला नंतर कळालं. आणि त्या पद्धतीने आम्ही बोललो, साहेबांना पण बोललो, काय सगळ्यांना त्या बाबतीत आम्ही मार्गदर्शन पण केलं का बुवा असं असं का- बोलले होते, तर त्या संदर्भात मी तिथं माहिती दिलेली आहे.
या प्रकरणातील संशयित विशाल सानप हा गुन्हेगारी वृत्तीचा असून त्याच्या हातात तलवार घेतलेला व्हिडिओ सोशल मीडियावर आहे. त्यानं जीवे मारण्याची धमकी दिल्यानं पीडित पीडित देशपांडे यांचे कुटुंबीय सध्या घाबरलेल्या अवस्थेत असून तात्काळ या संशयिताला ताब्यात घ्यावे असे आवाहन देशपांडे कुटुंबियांच्या वतीने केले जात आहे.
शक्ति और निश्चय को निश्चल बना लो तो शक्ति हो करुणा से पल के झुका लो तो शक्ति, रावण को पावन बनाए वो शक्ति, हवाओं के झोंकों में जिंदा है ज्योति तो जीवन ही वो शक्ति है। सूखे में मोती से भूखे को रोटी से, संशय को मन से निकालो।
दरम्यान सातपूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला असून पुढील तपास उपनिरीक्षक गावित आता करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.